जळगाव शहरातील जिल्हा परिषद शाळेला भीषण आग. आगीत लाखोचं साहित्य जळून खाक. स्थानिक जळगाव जामोद शहरातील दुर्गा चौक स्थित काही वर्षापूर्वी बंद पडलेली जिल्हा परिषद शाळा भंगार अवस्थेत पडली असून या शाळेला अज्ञात व्यक्तींनी आग लावल्यानं शाळेच्या दोन खोल्यातील जुने डेस्क बेंच आणि छताचं सागवान लाकूड पूर्णतः जळून खाक झालं. सदर घटना 9 डिसेंबरच्या मध्यरात्री घडली असून समोरील दी न्यू इरा हायस्कूलच्या रात्रपाळीतील कर्मचाऱ्याला दिसल्यानं त्यांनी ताबडतोब फोन लावून मुख्याध्यापक गटशिक्षण अधिकारी वामन फंड यांना माहिती दिली. आग विझवण्यासाठी नांदुरा, जळगाव जामोद येथील अग्निशमक दलानं अथक परिश्रम घेतले, परंतु शाळेतील काही साहित्य जळून खाक झालं. शाळेच्या आवारामध्ये मोठ्या प्रमाणात दारुडे, अवैध धंदे व्यावसायिक ठाण मांडून बसलेले असतात. तसेच या परिसरात गट साधन केंद्र, एकात्मिक बाल विकास केंद्र आणि उमेंद्र केंद्र असून या ठिकाणी अशी घटना होऊ शकते. तसेच परिसरात अद्यापपर्यंत येथील प्रशासनानं CCTV लावले नाहीत. सदर घटनेची तक्रार गट शिक्षण अधिकारी वामन फंड यांनी पोलीस स्टेशनला दिली असून पुढील चौकशी सुरू आहे. यादीमध्ये लाखोचं साहित्य जळून खाक झालं.
दिला आहे का त्याचा?
हो, त्याचा आपण रिपोर्ट दिलेला आहे आणि ते अज्ञात व्यक्तीचं कृत्य असावं किंवा तिथे इतर जे बाहेरचे लोक येऊन बसतात वगैरे तिथे.
कशासाठी बसतात साहेब ते?
तर ते कशासाठी बसतात ते आपण काही सांगू शकत नाही, पण ते येतात, काही मुलं खेळायला येतात तिथे आणि तिथे असतात ते. मला वाटते आपल्या खान सर होते, त्यांनी काही एक वेळेस अशी तक्रार पण दाखल केलेली आहे.
साधारणतः ही आग किती वाजता लागली सर अंदाजे?
हे रात्री 3च्या नंतर ती लागली असली पाहिजे.
आगीत अंदाजे किती रुपयाचं नुकसान?
आगीमध्ये जवळपास 1.5-2 लाखाचं नुकसान झालं असेल.
आणखी?